हे आमच्या दसईचे वाळीचे मासे, मळ्याचे मासे, याला मळ्याचे मासे म्हणतात. हा मळ्याचा मासा काळा भोर एकदम मस्त, सुकवायला भारी, खायला भारी, काटा मस्त. आता त्यांना साफ करून देतो, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून देतो. म्हणजे मळ्याचे मासे,
हे आमच्या गावचे मळ्याचे मासे आहेत. आमच्या घराशेजारीच नदी आहे, त्या नदीचे मासे, ओळाचे मासे ताजे ताजे आणलेले आहेत.
पोळाचे.
तर त्यांचे आता पोटं साफ करतो. त्यांच्या पोटामध्ये ही अशी घाण असते, त्यांचे आतडे ते तसेच ते तसेच जर शिजवले तर ते थोडे कडवट लागतात, म्हणून ही पोटं साफ करून घ्यायचे, स्वच्छ धुवून नंतर भाजी करायची. हे बघा, ही अशी पोटातली सगळी घाण आता निघून जाते. हे असे साफ करायचे सगळे, म्हणजे तो कडवटपणा असतो तो निघून जातो त्याचा. मळ्याच्या माशांसाठी लागणारं साहित्य. आता बघा, आपले हे स्वच्छ मासे धुवून झालेले आहेत सगळे. तर याला आता लागणारं साहित्य सांगते. हा तिखट मसाला आहे, हळद आहे, हिंग, मीठ आणि लसणाच्या दोन गड्ड्या मी मोठ्या घेतल्या आणि त्याचा क्रश करून घेतलेला आहे. मळ्याच्या माशांसाठी लसूण आणि तेल भरपूर लागतं, तर हे तेल. आमच्या सासूबाई असे मासे बनवायचे, म्हणून आमच्या यांना असेच मासे आवडतात. तर मग प्रथम आपण हे सगळे मसाले आहेत ते माशांना चोळून घेऊ. बघा, हा मसाला सगळा चोळून झालेला आहे. आता आपण मी पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकते. हे पातेलं आपण तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे तेल टाकू. त्याच्यामध्ये आपण हे लसूण टाकू आता.
हा लसूण थोडा परतून घ्यायचा, जास्त लाल पण होऊन द्यायचा नाही. आता हा बघा थोडासा अगदी कलर आलेला आहे त्याला. आता आपण त्याच्यामध्ये हे मासे सोडणार. आता त्याच्यामध्ये पाणी न टाकता असं हलवून घ्यायचे. आणि वाफ यायला ठेवून द्यायचे. आता दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आपण आता एकदा चेक करू. हे बघा चांगली वाफ यायला लागली आहे. याला असेच दोन तीन वेळा हलवून परत गॅसवर ठेवून द्यायचे. पुन्हा एकदा दोन तीन मिनिटासाठी ठेवून देऊ आपण. मळ्याचे मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही. ते मासे शिजल्यावर अगदी मऊ होतात, म्हणून आपण चमच्याने जर हलवले तर त्याचे तुकडे पडतात. म्हणून शक्यतो मळ्याचे मासे असे हलवू पातेली हलवूनच वाफ येऊन घेऊ द्यायची. आता आपण परत एकदा चेक करू झालेत की नाही. हे बघा, हे बघा छान मळ्याचे मासे तयार झालेले आहेत. तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बाजूचं बेल बटन दाबून सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन नवीन रेसिपीज बघायला भेट. तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यापुढे मी तुम्हाला मळ्याचे मासे कसे वाळवतात हे सुद्धा दाखवणार आहे. बंद करते. आता गॅस बंद करते. हे बघा आपले छान मळ्याचे मासे तयार झालेले आहेत. हे भाकरीबरोबर खायला अतिशय छान लागतात, सुंदर लागतात. चला या बघू भाकरी खायला. <laughs> Thank you.